आई कालपर्यंत तू माझ्या बापाशी भांडण करायचीस, माझा बाप उपाशी झोपायचा, आणि मी जर जेवण दिलं तर म्हणायचं भूक नाही बेटा. बाबा खोटं बोलताय ना तुम्ही, माझी आई रागवली म्हणून जेवत नाहीत ना? अरे बेटा तसं नाही, मला खरंच भूक नाही. बाबा तुम्ही जेवला नाही तर मी सुद्धा जेवणार नाही. आई कालपर्यंत मी माझ्या बापाला माझी शपथ घालायचे आणि ताटावर बसवायचे, पण आई आज मी सासरे निघून येईल, तू जर माझ्या बापाशी भांडण केलं तर माझा बाप उपाशी झोपेल, आणि असा जर उपाशी झोपणारा माझा बाप आई दहा वर्ष जगणारा माझा बाप आई दोन वर्ष सुद्धा जगणार नाही. आई माझ्यासाठी नाही पण तुझ्या कपाळाच्या कुंकासाठी माझ्या बाबाची काळजी घे. ज्याला बाप नाही त्याला विचारा बाप काय असतो ते, तो सांगेल तुमचा बाप कसाही असू द्या, नुसतं तुमच्या दारी बसू द्या, एकाही बापाची हिंमत होणार नाही तुमच्या घरावर कानी नजर टाकण्याची. बिनबापाच्या पोरांना लोकांचं कितीही काम ऐकू द्या, लोक त्याला दोषी ठरवल्याशिवाय राहत नाही. बाप औषध एकदाच रडतो. बाप साठवतो अश्रू, वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जाने जपले मुलांना, तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी आम्ही थोडी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावा धार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर. बाप म्हणजे जसे की एक झाडाचा बोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली, झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, माऊली ज्ञानोबांच्या चरणी, शांतेश्वरी देवीच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. माझं जे काही बरोबर असेल ते माझे गुरुवर्य विलास महाराज येवले यांचं, आणि जे काही चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष. तुमचं लेकरू समजून मला माफ करा. आणि जे काही बरोबर असेल ते पदरात घ्या, आणि जे काही चुकीचं असेल ते टाकून द्या. महाराज इथं कीर्तनाला आले, त्यांचे मी कोटी कोटी धन्यवाद देते. आणि जाता जाता एक वाक्य बोलते कि जितनी मेहरबानी की आपने उतनी मेरी औकात नहीं थी, जितनी मेहरबानी की आपने उतनी मेरी औकात नहीं थी, ये तो कृपा है शांतेश्वरी देवी की, वरना मुझ में ऐसी क्या बात थी. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.